सर, आपण आता नारायणगाव ST बस स्टँडच्या आसपास आणि बस स्टँड चौकात आणि जे हॉटेल आहे त्याच्यासमोर सगळं बॅरिकेड लावले आहे. सगळीकडे 200 मीटर अंतरापर्यंत नो पार्किंगचे बोर्ड लावले आहे. जे वाहनं लागतील ते वाहनं 283 प्रमाणे मोटर व्हेकल ॲक्ट आपण कारवाई करणार आहोत.
नारायणगाव ST स्टँडसमोर जे पार्किंग आहे त्याचा प्रश्न गेले अनेक दिवस चिघळत होता. 8 दिवसापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली. पुणे नाशिक महामार्गावरती एक मोठा अपघात झाला, त्यामध्ये 9 लोकांचे जीव गेले होते. त्यामुळं नारायणगाव पोलीस स्टेशन देखील ॲक्शन मोडवर आलेले आहे आणि हे जे पार्किंग आहे नारायणगाव स्टँड समोरचं, तर इथं अस्ताव्यस्त गाड्या लागलेल्या असतात. त्यामुळं आता पोलिसांनी सकाळी येऊन येथे बॅरिकेड्स लावलेले आहेत. नारायणगावचे API Mahadev Shelar यांनी या ठिकाणी 200 मीटरपर्यंत नो पार्किंग झोन केलेला आहे दोन्ही बाजूनी. ST स्टँडच्या समोर इकडं हॉटेल लाईन आहे, मोठ्या प्रमाणात व्यापारी आहेत, दुकानदारी आहे, मात्र त्यांचा विरोध होता. मात्र API Shelar यांनी हा विरोध मोडून काढत दोन्ही बाजूनी बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि त्यांचे आता जे पोलीस कर्मचारी आहेत हे जे आतमध्ये गाड्या लावतील त्यांच्यावरती धडक कारवाई करत आहेत. दंडात्मक कारवाई होईल किंवा जामर बसवले जातील अशा पद्धतीने त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत की ही कारवाई किती दिवस चालू राहते. यापूर्वी देखील अशा प्रकारच्या कारवाई करण्यात आलेल्या होत्या, मात्र ते फार दिवस काही टिकलं नाही. आताही पाहूयात किती दिवस ही कारवाई होते.